सर्वांना नमस्कार. ही आहे गीत बाळु पारध, वर्ग तिसरा. मागच्या वर्षी ही वाचनामध्ये थोडी कमजोर वाटत होती. तिला नंतर उन्हाळ्याच्या काही सराव तासिकेमध्ये आणि यावर्षीच्या काही प्रमुख तासिकांमध्ये आम्ही वाचनाचा भरपूर सराव दिला आणि तिने पण छान मेहनत घेतली आणि आज ती छान वाचायला लागली. बाळा, आज आहे सोळा सात दोन हजार चोवीस, मंगळवार. आज तू कोणता पाठ मला वाचून दाखवणार आहे?
पाठ दुसरा, वासाची किंमत.
वासाची किंमत. छान चित्रमय कथा आहे, ती मला वाचून दाखवणार तू आज? छान, स्टार्ट कर.
पाठ दुसरा, वासाची किंमत. कुंदापूर जवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खूप खुश असायचे. एका रविवारी कुंदापूरच्या आठवडी बाजार भरायचा. शेतातली भाजी विकायला विकायला शिवानीचे आईबाबा जायचे जायचे. सुट्टीमुळे शिवानी बी जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची अन मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी कुंदापूर जवळ एका रविवारी अशीच अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता.
छान.